ज्या पक्षाचं मी नाव घेत नाही त्या पक्षात मी जाणं शक्य नाही, असं अनिल नवगणे यांनी म्हटलं आहे. गेली कित्येक वर्ष मी शिवसेना पक्षात काम करत आहे. समाजाच्या अध्यक्ष असल्याने समाजाच्या कामानिमित्त मुंबईला येणं जाणं जास्त वाढलं आहे. आज काही लोक स्वतःहून मी एका पक्षात पक्षप्रवेश करणार आहे अशा वावड्या उठवत असतात. मी त्या पक्षाचं नाव घेत नाही, त्यामुळे त्या पक्षात जाणं हे शक्य नाही. मी माझ्या शिवसेना पक्षाशी ठाम आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या रूपाने आम्हाला विकास पुरुष भेटला असून ते सर्वांच्या सुखदुःखात सामील होत असतात. त्यामुळे अशा नेत्याला सोडून इतर पक्षात जाणं कदापिही शक्य नसल्याचा खुलासा पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना नेते अनिल नवगणे यांनी पक्षांतर चर्चेवरती दिला आहे. यावेळी त्यांनी तळाशेत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकींबद्दल देखील भाष्य केलंय.
तळाशेत जिल्हा परिषद मतदारसंघ हा गेले कित्येक वर्ष शिवसेना पक्षाकडे आहे. याच्या आधी ज्ञानदेव पवार जिल्हा परिषद सदस्य होते, त्यानंतर पत्नी जिल्हा परिषद सदस्य आहे. जे कोणी वर्गणा करतायत त्यांना मला एकच सांगायचं आहे की मागच्या टायमाला पण ह्या पंचायत समितीतून स्वाती अनिल नवगणे आघाडीवर होती. एक 39 मतांनी फक्त माझी पंचायत समिती आदिवासी थोडीशी लोकांच्या याने गेली, प्रत्येक ठिकाणी 5-5 10-10 मतं कमी पडली. त्याच्या आधी मी स्वतः पंचायत समिती सदस्य होतो, माझी आमच्या वहिनी पंचायत समिती सदस्य होत्या. आज त्यांना मी खुलं आव्हान देतो की काय होईल ते तुम्हाला निवडणुकीनंतर कळेल. कुणी असं समजू नये की हा मतदारसंघ आम्ही आमचा बालेकिल्ला, आमदार किल्ला असे पडले, जिल्हा खासदार किल्ला एवढी मतं पडली. मागच्या विधानसभेच्या टायमाला 4-4.5 हजार मताचा लीड हा राष्ट्रवादीचा या मतदारसंघात होता. तरी सुद्धा स्वाती अनिल नवगणे या मतदारसंघामध्ये निवडून आल्या. त्यामुळे चिंता करायचं कारण नाही. हा मतदारसंघ शिवसेनेच्याच तिन्ही उमेदवार निवडून येणार आणि त्याचा तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पूर्णपणे बघायला मिळेल. फक्त सीट डिक्लेअर न झाल्यामुळे संघटनेने अजूनपर्यंत ह्या तिन्ही सीटवर निर्णय न दिल्यामुळे थोडंसं हे ज्या दिवशी प्रचाराला सुरुवात होईल त्या दिवशी सत्यता पूर्णपणे बाहेर येईल. आणि त्यांना काय समजायचं आहे की आम्ही हे जिंकू ते जिंकू, यांच्या फक्त कागदावरच्या व्यारदा असतात. मागच्या टायमाला मी आतमध्ये जात होतो, आत्ताचे काय ते उमेदवार डिक्लेअर केले ते माझ्यासमोर सांगून गेले. संगीता बक्कम ताई साईडला होती, माझी पत्नी साईडला होती. बेंजो मागवा, डीजे मागवा, 2000च्या निवडून येणार आहात. काय सांगितलं? 2000 निवडून येणार आहेत. तेव्हा माझ्यासमोर सांगितलं. आणि जेव्हा आले तेव्हा मान खाली टाकून गेले.
त्यामुळे हे वल्गना फक्त करत राहतात, ते वल्गना त्यांना करू द्या, त्यांना त्यांच्या भ्रमात राहू द्या. वस्तुस्थिती काय, काम काय ते अनिल नवगणे त्यावेळेला दाखवेल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.